अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज माझं सात दिवसाचं पारायण तर सात दिवसाचं पारायण हे माझं कालच संपूर्ण पूर्ण झालं. दत्त जयंतीच्या दिवशीच आपलं हे पारायण पूर्ण होतं आणि इथं मी मस्त अशी पूजा केलेली आहे. आज आहे आठवा दिवस. खरं तर आपल्या पारायणाची समाप्ती ही आठव्या दिवशी होते. तर हे पहा, तर इथं आज माझ्या पारायणाचं उद्यापन होतं आणि ते बघा मी असं इथे पूजा केलेली आहे सकाळी सकाळी आणि मस्त असं हे झालेली पूजा झालेली आहे आणि मला घरात एकदम प्रसन्न वाटतंय. तर महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी माझं हे सात दिवसाचं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे आणि त्यांचा वरदहस्त माझ्यावर सतत ऐसा असाच राहावा. आपण फक्त निमित्त असतो, बाकी सगळं स्वामीच करून घेतात. तर इथं मी असा नैवेद्य पण केलेला आहे. तर नैवेद्यामध्ये मी स्वामींना आवडणारी घेवड्याची भाजी, वरण भात, तूप, कुरडई पापडी, शेवयाची खीर आणि पोळ्या असा हा नैवेद्य केलेला आहे. इथं हे स्वामींचं ताट आहे आणि इथं आपल्या घरातल्या देवा घरातल्या देवांचं. तर असं हे मी पारायण पूर्ण केलेलं आहे आणि मन खरंच प्रसन्न झालंय. स्वामींना असं सांगते, पुन्हा पुन्हा माझ्याकडनं तुम्ही अशीच सेवा करून घ्या. आणि त्याचबरोबर इथं जे काही फळं असतील आपल्या घरात ते मी मांडलेली आहेत. सुकामेवा पण स्वामींना आवडतो म्हणून इथं सुकामेवा पण ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने माझं हे पारायण पूर्ण झालंय आणि खूप मनाला शांतता वाटतीये, त्यामुळं मी स्वामींची खूप आभारी आहे. तर असा हा मी छोटासा मिनी ब्लॉग केलेला आहे, तो कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटासा मिनी ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला भेटू अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.